नमस्कार, संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता खात्यामध्ये 2500 रुपये, 2500 रुपये याप्रमाणे या जिल्ह्यांमध्ये व या नागरिकांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. जर तुम्हाला मिळालेलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता बरेच जणांचे कमेंट्स इथं येत आहेत की आम्हाला जे की 1000 रुपये मिळाले, काही जणाला 1500 रुपये, काही जणाला 2500 रुपये. तर आता जे की नवीन GR जो इथं आलेला होता ऑक्टोबरचा, तर आपण यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लगेच बघा. संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ दिव्यांग तर यांच्या निधीमध्ये जे की 1000 रुपयाची वाढ करण्यात आली होती, तर ते 1000 रुपयाची वाढ अधिक इथं बरेच दिवसांपासून रखडलेली आहे. म्हणजे आता यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे इथं जमा होत आहे ते किती रुपये जमा होत आहे, तर कोणाच्या खात्यामध्ये 1500 रुपये, तर कोणाच्या खात्यामध्ये 1000 रुपये, तर अशा पद्धतीने त्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. सर्वप्रथम आता या जिल्ह्यांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे, त्याचप्रमाणे श्रावणबाळ दिव्यांग, तर यामध्ये सर्वप्रथम नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, हिंगोली, परभणी, धाराशिव, उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे. तर त्यानंतर बरेच जिल्हे आधी काही पेंडिंग आहे. तर आता बरेच जणांचे कमेंट्स येत आहेत की आम्हाला पैसे जे इथं मिळालेले नाही, जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ असेल, दिव्यांग असेल, तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले. मागच्या महिन्याचे पैसे कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या खात्यामध्ये 1500 जमा झाले की 1000 रुपये जमा झाले की 2500 रुपये, ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, नांदेड, नागपूर. तर आता बरेच जिल्ह्यांमधील जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, दिव्यांग असेल, श्रावणबाळ असेल, अशांसाठी गुड न्यूज सुद्धा आलेली आहे. तर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर अशांनी नवीन फॉर्म इथं आता सुरू झालेले आहे. लगेच तुम्ही तुमचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्ही तुमचा अर्ज सादर करून जे की या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर आता बरेच जणांचे कमेंट्स इथं येत आहेत की जे काही GR नुसार जे की ऑक्टोबरमध्ये जो काही GR इथं आलेला होता, जे की ऑक्टोबरपासूनच इथं लागू होणार होता, कोणता, जे की 1000 रुपये निधीमध्ये वाढ, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे की 1000 रुपये निधीमध्ये वाढ, यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ म्हणजे GR सहित आपण आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल की त्या GR मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ऑक्टोबरपासून लागू होणार आहे.
तर त्यामध्ये तुम्हाला 1500च्या ऐवजी 2500 रुपये मिळेल, म्हणजे 1000 रुपये जे काही निधीमध्ये वाढ करण्यात आलेली होती. तर आता बरेच जणांचे कमेंट्स इथं कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यांमध्ये 1000 रुपये जमा झाले की 1500 रुपये की 2500 रुपये, म्हणजे आपल्याला एक अंदाज लागेल की ते GR इथं लागू झाला की नाही. तर GR मध्ये जे की सांगण्यात आलेलं होतं जे की ऑक्टोबरपासूनच इथं लागू होईल. कधीपासून? ऑक्टोबरपासून, ऑक्टोबर महिन्यापासून. पण आता ऑक्टोबर झाला, नोव्हेंबर, आता डिसेंबर महिना सुरू आहे. तर तुमच्या खात्यामध्ये 1500 जमा झाले की 1000 की 2000 किंवा 2500 हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे, तुमचे पैसे जर बंद झालेले असेल तर ते पुन्हा कशा पद्धतीने सुरू करायचे आहे व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती आपण लगेच आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ तयार करू आणि अपलोड करू. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.